नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज पुन्हा एकदा मी तुम्हाला आपल्याकडचे खूप सुंदर सुंदर असे प्रोडक्ट्स दाखवायला आणलेले आहेत. सगळ्यात आधी दाखवते धूप. हा गाईच्या शेणापासून बनवलेला लोबान धूप आहे. हा तुम्ही घेऊन बघा, माता लक्ष्मीसाठी खूप सुंदर आहे. रोज सकाळी एक, संध्याकाळी घरात लावा. तुम्ही चार किंवा सहा बॉक्साचे मागवू शकता. त्यानंतर या गाईच्या शेणाच्या म्हणजे पंचगव्याच्या पंती यासुद्धा तुम्हाला बाजारात कुठेही मिळणार नाहीत. कॉटनचा दोरा आहे, मात्र या प्रज्वलित करताना डिशमध्ये करायचा, कारण रोज छोटासा होम केल्यासारखंच घरात होतं. पूर्ण जळतात त्या आणि खूप छान सुगंध घरामध्ये येतो. त्यानंतर हे निळ्या रंगाचं आहे, ते आहे इव्हल I. तुम्हाला घरामध्ये कुणाचीही येणाऱ्या जाणाऱ्यांची, तुमचं वाईट चिंतणाऱ्यांची नजर लागू नये म्हणून इव्हल I काम करतो. नजर कवच त्याला म्हटलं जातं, इव्हल I त्याला म्हटलं जातं. तर तुम्ही नजर कवच सुद्धा मागू शकता. हे ग्रीन क्रिस्टल आहेत, हे तुम्ही व्यापार, धंदा, व्यवसाय, तुमच्या घरात बरकत नसेल त्यासाठी तुम्ही वापरू शकता. ह्याच्यावर तीन एंजल नंबर दिलेले आहेत. त्याचप्रमाणे स्फटिक माळ, ओरिजिनल स्फटिक माळ, पूर्ण मणी आणि मणी लॅब टेस्टेड आहे, विथ सर्टिफिकेट आहे. कॉस्टली असेल तरी खूप चांगले आहेत. त्यानंतर ही हकीकची माळ, ही सुद्धा एकदम ओरिजिनल आहे. यामध्ये ग्रीन हकीक सुद्धा मिळेल. त्यानंतर आहे आपल्याकडे ही रुद्राक्ष ओरिजिनल माळ. ह्याच्यावर पण बघा तुम्ही, with certificate, lab lab tested आहे. नॅचरल फाईव्ह मुखी रुद्राक्ष माळा. ह्यातला रुद्राक्ष जो आहे तो पाच मुखी आहे. त्यानंतर ही पायराईटची क्रिस क्रिस्टलची फ्रेम आहे. ह्याच्यावर गायत्री मंत्र लिहिलेला आहे. याच्यामुळे सुद्धा घरामध्ये सुखशांती नांदते आणि घरामध्ये पैसा, समृद्धी म्हणजे जे काही आपल्याला हवं ते प्राप्त होतो. त्यानंतर या गाईच्या तुपाच्या अयोध्या वाती, या तर खूप मागणी आहे. ह्याच्यामध्ये पन्नास वाती आहेत गाईच्या तुपाच्या आणि या विरघळत नाहीत, कारण त्यांनी तयार करतानाच तशा केलेल्या आहेत. नाव आहे सुंदर असं अयोध्या वाती. तर नक्की मागवा. सकाळ संध्याकाळ तुळशीपाशी, देवापाशी घरामध्ये एक एक प्रज्वलित करा. हा आहे शाळीग्राम. तुम्हाला नेहमी सांगते मी, तुळशीपाशी एक आणि देवघरात एक असा शाळीग्राम म्हणजे विष्णूचं साक्षात रूप. तुम्हाला तुळशीपाशी आणि देवापाशी एक एक ठेवलात तर खूप त्याचा फायदा होतो. त्यानंतर इथं आहे कुबेर यंत्र, श्रीयंत्र सुद्धा आहे, आत्ता दाखवायला नाहीये. कुबेर यंत्र, कुबेर यंत्र म्हणजे घरामध्ये साक्षात कुबेर देवतांची पूजा केल्याचं फळ आपल्याला मिळतं. बगलामुखी यंत्र संकट आणि विजय शत्रुनाशसाठी, म्हणजे शत्रुनाश म्हणजे विजय मिळवण्यासाठी शत्रूंवर हे बगलामुखी यंत्र, बगलामुखी देवीचं यंत्र वापरलं जातं. त्यानंतर इथं आहे वास्तुदोष नजर वास्तुदोष निवारण यंत्र, ह्याला पकवा सुद्धा म्हटले जाते आणि याच्यावर सगळे सिम्बॉल्स आहेत. खूप चांगलं आहे हे. जिथे वास्तुदोष असेल तिथे किंवा हॉलमध्ये तुम्ही हे लावू शकता, कुठेही लावू शकता, असं काही नाही. घरामध्ये जिथं वास्तुदोष असेल, समजा किचन चुकीच्या दिशेला असेल तर किचनमध्ये सुद्धा लावू शकता. त्यानंतर तुम्हाला दाखवायचे आहे कुबेर पोटली. कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही याची स्थापना घरामध्ये करू शकता. छोटीशी पूजा घरात करायची याची. महालक्ष्मीचा एक मंत्र माळ म्हणायचा, एक माळ मंत्र म्हणायचा आणि याची स्थापना करायची. व्यापार वृद्धी पोटली, कोणत्याही प्रकारचा बिझनेस करतात त्यांच्यासाठी व्यापार वृद्धी पोटली आहे, ही सुद्धा तुमच्यासाठी खूप उपयोगाची आहे. त्यानंतर आहे वास्तुदोष निवारण पोटली. घराच्या आतल्या साईडला उजव्या हाताला तुम्हाला ही बांधायची आहे. वास्तुदोष निवारण होण्यासाठी सगळ्यात सरळ आणि प्रभावशाली अशी ही पोटली आहे. त्यानंतर आहे बगलामुखी पोटली. ही सुद्धा तुम्हाला बघा शत्रुनाशक, वादविवाद, संकट याच्यावर विजय प्राप्त, म्हणजे अगदी घरात जरी वादविवाद होत असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला हे उपयोगी आहे. त्यानंतर इथं आहेत ब्रेसलेट, सेवन चक्रा ब्रेसलेट, जे आपले सेवन चक्रा जागृत करून आपल्याला भरपूर अंगामध्ये ऊर्जा आणतात आणि आपले सगळे कामे अडकलेली पूर्ण होतात. गुडलक ब्रेसलेट नावातच आहे की ह्याच्यामुळे आपले नशीब उघडण्यास मदत होते. इवल I bracelet, कोणाचीही नजर लागू नये तुमच्या व्यवसायाला किंवा तुमच्या कामाला म्हणून हे आहे. त्याचप्रमाणे लव ब्रेसलेट, ज्यांच्या पती पत्नीत किंवा प्रियकर प्रेयसीमध्ये प्रेम कमी होत चाललं आहे, प्रेम वाढवायचं आहे त्यांच्यासाठी. आणि रोज क्वार्ट्स, कोणतेही नातेसंबंध, मग ते पती पत्नी असू दे, भाऊ भाऊ असू दे, बहिणी बहिणी असू देत किंवा कुठलंही नातं असू दे, नातेसंबंध घट्ट करण्यासाठी हे ब्रेसलेट आहेत. अजून एक दोन तीन आहेत ते उद्या दाखवेन. त्याचप्रमाणे पारद शिवलिंग, माझ्या सगळ्यात आवडीची गोष्ट पारद शिवलिंग, हे पण तुम्ही मागवा. घरामध्ये पारद शिवलिंग असणे अत्यंत अत्यंत सुंदर असं आहे की पारद शिवलिंग घरात असावं. पारद शिवलिंग घरात असल्याने तुम्हाला कशाचीही कमतरता भासत नाही. आणि लास्ट आणि बेस्ट सगळ्यात आपली स्वामी मूर्ती. ही स्वामी मूर्ती बघा किती सुंदर आहे, भरीव आहे, हसरी आहे, अगदी छोटी पाहिजे तरी आहे आणि यातली मीडियम साईज सुद्धा आहे. तर तुम्ही स्वामी मूर्ती सुद्धा मागवू शकता. अजून काही माझ्याकडून दाखवायचं राहून गेलं असेल तर आपल्याकडे हेअर ऑइल आहे, स्वतः मी बनवलेलं, शॅम्पू शॅम्पू सिरम आणि जेल असे पॅक आहेत, ते पण तुम्ही मागवू शकता. नॅचरल आयुर्वेदिक आहेत, ज्यामध्ये कोणतंही केमिकल नाही. तर अशा प्रकारे आपल्याकडे सगळा हा स्टॉक आत्ता भरपूर आहे. आणि लक्ष्मी कुंचन, परी लक्ष्मी कुंचन दे त्यातलं एक.
लक्ष्मी कुंचन सेवेची सुद्धा अत्यंत मागणी असल्यामुळं मी ठेवलेलं आहे, कारण एक दोन ठिकाणी लक्ष्मी कुंचन मिळतात, पण विश्वासू आपले जे असतात, जे स्वामी भक्त आहेत की ताई आम्हाला तुमच्याकडूनच लक्ष्मी कुंचन हवे आहे, असे सुद्धा बरेच जण आहेत आणि त्यांच्यासाठी खास मी लक्ष्मी कुंचन ठेवलेलं आहे. त्यामध्ये हे तांब्याचं भांडं येणार आहे प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये, शंखचक्र गदा असं, आणि त्यामध्ये तुम्हाला कमळगट्ट्याच्या मा म्हणजे मी चांदीचं काहीही त्यात ठेवलेलं नाही, कारण त्याची आवश्यकता पण नाही आहे. दोन हळकुंड चांदीच्या ऐवजी तुम्ही साधी घालू शकता. घरगुती दोन लवंगा, कारण तुम्हाला एक सांगते की चांदीच्या चांदी ही लक्ष्मीला प्रिय आहे, पण त्याला सुगंध नसतो. जो आपल्या खऱ्या खऱ्या लवंगेला सुगंध असतो, खऱ्या हळकुंडाला सुगंध असतो, खऱ्या वेलचीला सुगंध असतो आणि धन्यांना सुगंध असतो. तर त्यामध्ये तुम्हाला सगळं हे रिअल घरातलं ठेवायचं आहे. बाकी कमळगट्टा किंवा लघु नारळ, पंचरत्न हे या कुंचन सेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि बघा अजून यातलं मी मोठी साईज पण आता मागवलेली आहे. तर हे सगळं साहित्य तुम्हाला घेण्यासाठी खाली मी व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्याच्यावर जाऊन संपर्क साधावा आणि फक्त आणि फक्त व्हॉट्सअपवर मेसेज करून तुम्ही या गोष्टी मागवू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.